आणि इथे येतात दारुडे लोक आणि दारू पितात आणि इथेच बाटल्या काचेचे टाकून जातात. मला एक एक दिसला ना ते सगळ्यांच्या टकल्यावरच मारेन त्या बाटल्या. अभी चलो. आणि घरच्या पेरूंची चटणी बनवणार आहोत. विजांचा कडकडाट आणि विजांचा पाऊस पडतो ना, तो भात इथे कापून ठेवला आहे. बाकीचा आता कापायचा आहे आणि बाकीचा कापलेला आहे. खूप वारा वादळ आला होता, त्याच्यामुळे सर्व भात असा खाली झोपला होता पाण्यामध्ये, तर कट करून ठेवला अर्धा. आता इथे पण असं नुकसान झालेलं आहे, पुढे पण नुकसान इथे आहे. इकडे बाकीचा पाण्यामध्ये जे क पडलेलं होतं ना, तर आईने पूर्ण कापून घेतलं आहे शेत. आमच्या आंब्यांना ना आंबे आलेले आहेत, कलम आहे पण आत्ता ते का बारा महिन्याचे कलम आहेत काय माहिती नाही, पण आंबे एवढे मोठे मोठे आलेत. दोन्ही आंब्यांना आंबे आलेत. हे बघा भात सर्व इकडे इकडे इथे असं भात ठेवलं आहे आणि हा पाणी इथून वाहत जात, पण याला लिंबूच येत नाही. कलम आणला होता पण अजून लिंबूच नाही येत. हा डांबोराचं झाड आहे आणि याला सुरवंट लागून पूर्ण झाडच खाल्लं आहे. हे असंच सुरवंट, व्हाईट सुरवंट असतात ना केळी, त्यांनी हे खाल्लं आहे. सगळी वाट लावली या डांबोरांच्या झाडांची. हे मोठे थोडे झाले आहेत, बाकीचे याच्याशिवाय मोठे आहेत. एवढी डांबोरं लागली होती ना तर झाड पूर्ण लटकत होता. हे बघ किती डांबूर आहेत, पण ते केळी व्हाईट होत्या ना सुरवंट, त्यांनी सगळी वाट लावली. आता गेले, औषध मारला, फवारणी केली बरोबर गेले सर्व. हा पाणी येतो इथून असं. आणि हे कट करून ठेवले. हे बघा, हे बाकीचे लोकांचं साईडची शेतं आहेत ना, त्यांचं पण खाली असं जमिनीला झोपलंय, सगळं पाण्यामध्ये झोपलंय. हे आता नुकसानमध्ये जाणार आहेत. म्हणजे थोडा भेटेल भात, थोडा भात, नाही तर जास्त दिवस ठेवला ना न कापता तर त्याच भाताला परत मोर येतील, मग ते खायच्या लायकीचं नाही राहणार आहेत. ह्याला काय म्हणतात ते सतत असं झाडांना बाकीचे लोकं खातात की नाही माहिती नाही. समथिंग मला वाटते विषारी असेल. पण त्या झाडाला येतात माहिती आहे, सुकलेला झाड जो असेल ना त्यालाच येतात. हा चिंचेचं झाड आहे ना, खूप गोड लागतोय आणि तिथे लागलेले चिंच. हे बघा चिंच लागले तिथे, कोवल्या कोवल्या आहेत, अजून पिकल्यात नाही. उन्हा एप्रिल महिन्यात ना त्यावेळी मे महिन्यात पूर्ण पिकतात. यंदा काय दिसत नाही भरपूर झाडं, चिंच जास्त दिसत, जाम मोठं झाड. आणि मग पुढे आमचं आहे हे सगळं. आमच्या जुन्या पिढीची जी खानदानी बोलतात ना की पाटल, ते पाटलांपैकी आम्ही पहिले जुन्या पिढींमध्ये आम्ही पाटल होतो. माझा आजोबा पाटल होता, तेव्हापासनं ही चिंचाचं झाड लावलेलं आहे. आता माहिती नाही आहे या लोकांनी इकडे वाढून घेतलेलं आहे.
हे बघा, इकडे इकडे असे पुढे पुढे घेतलेले आहे, कधी नकळत असे करतात. मग त्यावेळी ही चिंच पूर्ण की मी लहान असताना बघायचो ना, त्यावेळी इथपर्यंत होता हा. हे बांध, हे जे ओ लावलेले आहेत ना, हे वय घातलेली ही झाडांची, ती इथे होती. इथून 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 पुढे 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 जात गेली. असं वाटते हे आमच्यात निघेल. आणि बाकीचे लोकं पण बोलतात, कारण की आता हा कांदा, या कांद्यामध्येही तोडमोड चाललेली आहे, त्याच्यामुळे निघेल पण नाही, पण मापणी आल्याशिवाय काही नाही समजणार. आणि जर इथून जर बघितलं ना, ते हे बघा, सरळ एक कांदा लागतोय, तरी पण इकडे अजून बाक मारलेली आहे, अजून जागा निघेल. हा बघा, हा लाचचा इथला टोक, ही चिंच इथे आणि बांधाचा टोक तो तिथे गेलाय, म्हणून भरपूर जागा निघेल. आता आपण चाललोय बाहेर. चलो. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं, कारण की या टायमाला ना एक पोपटी कलरचे असे ग्रीन कलरचे किडे असतात, ते किडे चावले ना की जाम बेकार कल येते. म्हणून असले गवतातून जाताना थोडा विचारपूर्वक, कारण की त्यांना बोलतात की विष असतोय, भयानक कल येते. जसं की करंट लागलाय आणि काहीतरी भाजलंय असं एवढ्या बेकार करंट लागतो. आणि करंटसारखा जळला तो मांस पण जळला जातो. आपली स्किन आहे ना, ती स्किनही जळली जाते. लेची, आमच्याकडे याला लेची बोलतात. ऐ ही जागा आहे ना एकदम शांतीचा प्रकार कसं बोलतात तशी शांत वाटते ह्या जागेमध्ये आले की. फक्त भीती काय वाटते माहिती आहे, इथे आदिवासी लोकं असतात, दारुडी लोकं असतात, त्यांची थोडी नॉर्मली भीती वाटते, नाहीतर खूप भारी. म्हणजे असं ना येऊन इथे शांत याच्यात माणूस झोपेल, एवढं शांती, एवढी शांती वाटते. हे बघा, हे चोर आहेत ना, ही लोकं काय करतात माहिती आहे का, हे आम्ही वहीला म्हणजे साईडला असे लावले होते, मग हे असे चोरून नेतात. आता हा पण तोडून ठेवला आहे. आणि मग लक्ष नसलं ना की मग पूर्ण नेतात. खूप मोठे मोठे होते, पूर्ण झाडं लावलेली होती तशी. लक्ष नसलं ना, म्हणजे आमचं घर आहे तिकडे खूप आतमध्ये आहे आणि हे वय आहे ती खूप बाहेर आहे. आता मी शेतावर आलेले असल्यामुळे हे दिसते, नाहीतर कोण चोरून नेते तर काहीच नाही कळत. आता तुम्ही हे म्हणाल की हे अननस आहे, या झाडाला तुम्ही काय म्हणाल? अननस बोलाल की काय? तर हे हा झाड आहे ना, हा को कोणता माहिती आहे का? ते गोंत्याला ज्या रशा बनवतात ना, गोंता बनवतात ना, तो झाड आहे. हो बघा. इकडे नाही, तिकडे जाम मोठे मोठे आहेत. आदिवासी लोक नेतात हे. हे आम्ही वही आहे ना, वह्या वही जे बांध घालतात ना, ह्याच्या वह्या, त्या वह्याला लावलेल्या आहेत. जुन्या पिढींचं आहे हे सगळं, आत्ताचं नाही आहे. यो डबा, या डब्याला ओळखलात का तुम्ही कशासाठी यूज केला असेल? आणि हा झाड आहे वडाचा. इथे सात आसरा आहेत बोलतात, पण इथे आता पहिले या झाडाखाली तिथे सात आसरा आहेत ना, त्या सात आसरांना माणसाचा रक्त दिला जात होता, कुत्र्यांचा कधी ना कधी इथेशी रक्त पडलेला असायचा. जुन्या पिढींमध्ये म्हणजे हे मी लहान असताना तरी कुत्री कापलेली इथे सतत असायची, इथे टाकलेली असायची, मुनके कापलेले असायचे, नाहीतर काहीतरी ह्या झाडाखाली आदिवासी लोक म्हणजे आदिवासी लोकांचाच बली चढवायचे, माणसांचे. हां, इथपर्यंत चालायचं. आता नाही आहे. आता जेव्हापासनं आमच्या ज्यावेळी हातात आले तेव्हापासनं आम्ही इथे काही करून देत नाही आणि करायची बंदी घालतो, कारण की नाही आम्हाला हे आवडत. आणि खूप मोठा झाड आहे. देव कोणता बली घेत नसतो. ही माणसं लोकच आहेत ना, हे काही ना काही ते उपाय करतात कोणाला तरी काहीतरी करण्यासाठी, मग ते असं प्रकरण चालतं. आणि देवाने तर या असले लोकं करतात ना, त्याच लोकांचे बली घ्यायला पाहिजे. खरं सांगते, देवाने असं रूप घ्यायला पाहिजे. तुम्हाला बली तर तुझाच पहिला बली. छोटी छोटीशी फुलं, वाव मस्त आहेत, येलो येलो. कसली आहेत माहिती नाही, भरपूर आहेत, सगळीकडे आहेत इथे. Wow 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 wow. हा आहे आपट्याचा झाड, जे आपण दसऱ्याला आपट्याची पानं, सोन्याची पानं वापरतो ना, सोनाची सोन्याची पानं. ह्याची एक कहाणी आहे. ती कहाणी मी एक दिवस तरी सांगेन, नाही तर आत्ताच सांगितली असती. माझ्या थोड्या लक्षात नाही येत, त्याच्यामुळे नाही सांगत. पण हा, याच्या मागे एक कहाणी आहे. ते आपट्याची पानं का दिली जातात? इथे खाली आहेत सात अस्रं, पण मी तिकडे जात नाही एकटी असल्यामुळे. आणि इथे येतात दारुडे लोक आणि दारू पितात आणि इथेच बाटल्या काचेचे टाकून जातात. मला एक एक दिसला ना, ते सगळ्यांचे टकल्यावरच मारेन त्या बाटल्या. अभी चलो एक दाखवते गोष्ट, ती म्हणजे इकडे हा दिसतोय, हा भोगदा आहे. हम्म.
इथे ना यायला भीती का वाटते माहिती आहे का? इथे ना असं काय ना काहीतरी केलेलं असते. म्हणजे इथे काय असं काय सहज म्हणून नसते केलेलं. इथे माणसं पण पुरतात भरपूर. हे इकडे हे साईडला हे सगळं दिसते ना, हे हे सगळं माणसं पुरलेले आहेत. आता इथे काय केले काय माहिती, उत्साहात पत्त्या हे काहीतरी करामती केलेले आहेत. मी पुढे जात नाही, लक्ष्मण रेषा आखलेली असल्यामुळे मी इथून जात नाही पुढे. हे बघा इथे काहीतरी केलेलं आहे. आणि पुढे हा बोगदा आहे, खूप मोठ्या आतमध्ये आणि भरपूर पाणी असते. बाराही महिने या बोगद्याला पाणी असते. मागच्या वेळी एक व्हिडिओ टाकली होती, एक आदिवासी लेडी होती, ती कपडे धुत होती आणि मी पण गेले होते. मी ॲक्च्युलीमध्ये आमच्याकडे जर पाणी जर पा नळाला आला नाही ना, येते येते घनदाट जंगल आहे इथे, रानटी केलीचं झाड आहे. आदिवासी लोक म्हणजे आमच्या शेताच्या साईडला एका लोकांनी मला तयार केलेला आहे. त्या मल्यात हे बघा किती येलो येलो फुलं, वाव किती भारी वाटतंय. हा बघा मुला लावलाय आणि या मुलाला ना औषध न मारल्यामुळे किडी लागली आहेत, फंगल लागले आहेत. ते फंगलनी हे बघा हे सगळी पानं खालीत. ये देखो जुड़वा भाई बहन, ओए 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 ओए, जुड़वा हम भाई बहन है. जुड़ टुंग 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 टुंग. भेंडी एकदम फ्रेश कशी ओळखायची माहिती आहे? भेंडीचा वरचा असा जर टोक जर असा जर क्रॅक होत असेल ना तर ती भेंडी जून झालेली आहे. ती भेंडी कधी खायच्या लायकीची नसतात, म्हणजे काठ्या तोंडात लागतात, म्हणजे शिजवल्यानंतर एकदम प परफेक्टली शिजत नाही. आता हा भेंडा आहे तो हा बघा तुटला, हा क्रॅक झाला ना की समजून जायचं की ही शिजायच्या लायकीची आहेत आणि ही प शिजणारी आणि ही भेंडी फ्रेश आहे. मी असं वाटते की पाऊस पडते. आता हे बघा पाऊस टुंग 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 टुंग. आता पाऊस लागले, आता आपण घरी जायचंय. चलो जल्दी. हो भाई स्ट्रगल कैसी है, एक हाथ से कैमरा और एक हाथ से रस्सी.
भाई चलो, गिरो मत, जल्दी चलो. अभी आपको अंदर लेके जाती मैं. आतमध्ये गेलो असतो पण तिथे ना आडवा लक्ष्मण रेषा काहीतरी केलेला आहे, त्याच्यामुळे पुढे गेले नाही मी. को जल्दी से सामने ना बुलाए तो अच्छा होगा सेहत के लिए. और मेरे पास ना ये रुद्राक्ष है भाई, मेरे को कुछ नहीं होगा ऐसा लगता है. फिर ये ऐसा ऐसे कुछ होता है ना, ये ऐसा कुछ होता है ना, तो गंदी चीज जहाँ भी होगी, म्हणजे कुठेही असं जर चुकीचं वाटलं तर नाही जायचं पुढे, हे कायमचं लक्षात ठेवायचं. आता आपण बाहेर निघालोय, बाहेरून आता जायचं आहे घरी. भरपूर लोकांना म्हणजे आमच्या नकळत बाहेरून येतात पोलीस लोक, काय करतात हे साईडला पुरायला सांगतात. त्यांचं का जाते ते दुट्या झाल्या की त्यांनी ते जातात लोक, त्यांचं काही कमी होत नाही. पण तिथे कधी ना कधी हा झाड पडणारच आहे. हा बघा, हे बघा, हा वाकलाय झाड म्हणजे आता हा पडणार एक ना एक दिवस. मग त्यावेळी काढायला कोण येणार, मग तिथे पाय पण आमचाच पडणार. जर काय जर चुकीचं घडला मग ते भोगायला कोणाला लागणार, आम्हाला. त्या पोलिसांचं काय जाते मूर्खांचं, त्या असं नाही चुकीचं करायला पाहिजे. कारण की इथे शेती आहे, म्हणजे शेती असल्यामुळे म्हणजे आम्ही लावत नाही आहोत, अशीच खूप वर्ष तशीच पडून आहे. म्हणजे पंधरा ते अठरा वर्ष आम्ही शेती नाही करत. आता तुम्ही काय गेस कराल मला माहिती आहे. इधर से गई तब यहाँ पे चप्पल नहीं थी, अभी चप्पल कहाँ से आई पता नहीं, कोई तो होगा इधर आसपास, समथिंग ऐसा लग रहा है. ये देखो येलो येलो, वाह वाह, अभी बारिश हो रही है और हम अभी घर पहुँचते हैं, क्योंकि नहीं तो बहुत बारिश होगी और बीज भी कर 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 करेगी. यहाँ वहाँ से सांप जाएंगे उसके घर और मेरा घर इधर ही रह जाएगा. जाने दो, भागो, चलो. अभी इधर से आई हूँ मैं मेरे घर. ये बंद कर दिया. ये देखो कैसा गेट बनाया है, ऐसा बनाया है. ये मेरे खेत का गेट है. एक दिखाऊँ, ये देखो वाइट वाइट दिख रहा है ना, ये बगुले है, बगुले. हमारे यहाँ इसको बगुले कहते हैं, बगला बगुले.
पेरू भेटला, वाव, मस्त पिकलेला आहे. आता जाऊन याचा मी काहीतरी बनवते. मसाला लावून आता ह्या पेरूला मस्तपैकी खाणार.
शेतावरच्या सफरमधनं थोडी भेंडीची भाजी आणि एक पेरू मिळाला, त्याचं काहीतरी बनवते. चटणी वगैरे नाही तर मीठ मसाला लावून. भेंडी पहिल्यांदा कट करायच्या अगोदर पहिल्यांदा वॉश करून घ्यायचे, क्लीन करून घ्यायचे. भेंडीच्या भाजीमध्ये टॅमॅटो आणि खोबरा असेल ना तर भाजी एक नंबर भेंडीची होते. तेल गरम करून घ्यायचं आहे. मी थोडीच भाजी बनवून घेते, जेवढी भाजी आणली होती तेवढीच. आणि भेंडीची भाजी बनवताना सिंपल भाजी बनवली जाते.
ते
मिरची तिखट आवडीनुसार मिक्स करून घ्या. राई, मिरची, हळद मिक्स करून आणि बारीक चॉप केलेला टॅमॅटो मिक्स करून सॉते करून घ्यायचा तेलावर. चवीपुरता मीठ. भेंडी बारीक कट करून घेतलेली मिक्स करून. टॅमॅटो जर नॉर्मल जर आंबट नसेल तर यामध्ये पाणी ओतला तर भेंडीची भाजी चिकट होते आणि नॉर्मली जर टॅमॅटो आंबट असेल तर मी थोडा पाणी ओतून घेते. आंबट थोडा असल्यामुळे टॅमॅटो, नाहीतर यामध्ये लिंबाचे दोन तीन थेंब मिक्स केले तरी चालते.
यात
यामध्ये लिंब नाही तर कोकम नाही तर चिंचही मिक्स करू शकता. नॉर्मली मिक्स करून घ्यायचं.
ते
पेरूची मी चटणी बनवून घेते. चटणी बनवण्यासाठी पेरू कट करून घ्यायचा आहे आणि पेरूच्या बिया काढून घ्यायच्या आणि या पेरूला जास्त बियाही नाही आहेत. आणि या चटणीमध्ये इम्पॉर्टंट आहे तो पुदिना. पुदिना माझ्याकडे नसल्यामुळे मी यामध्ये पुदिना नाही मिक्स केला. आणि तुम्ही जर बनवत असाल पेरूचीच चटणी तर पेरूच्या चटणीमध्ये पुदिना मिक्स करायला विसरू नका. आणि चटणीमध्ये तिखट मिरची आवडीनुसार मी चार मिरच्या घेतल्यात आणि दोन चमचे भाजलेले तेल. खट्टी स्पायसी चटणी बनवण्यासाठी लेमन ज्यूस थोडाच मिक्स करून घ्यायचा, जास्त नाही. चटणीमध्ये चवीनुसार मीठ आणि थोडा पाणी मिक्स करून ग्राइंड करून घ्यायचे, पेस्ट तयार करून घ्यायची. आणि भेंडीची भाजी कशासोबतही खाऊ शकते. आणि भेंडीच्या भाजीमध्ये जर खोबरा असेल ना तर एक नंबर अजून होते भेंडीची भाजी. आणि पेरूची चटणी खट्टी स्पायसी. आणि जर पेरूची चटणी बनवली तर चटणीमध्ये पुदिना टाकायला विसरू नका. पुदिनामध्ये एक नंबर होते चटणी.